नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र पवन धिरडे आपलं Krushi Samruddhi या YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण खरबूज या पिकावरील भुरी रोगासंदर्भात माहिती पाहूया. भुरी रोगाची कारणे, त्याचा प्रादुर्भाव, ओळख कशी, तर आज आपण ह्या व्हिडिओत पाहूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम भुरी रोग हा कसा ओळखायचा तर पाहूया. तर पानाच्या खालील बाजूस आपल्याला काही प्रमाणात असे पावडर पावडर पडल्यावानी दिसतं, तर त्याला आपण भुरी म्हणतो. तर फोटोत आपण दाखवल्याप्रमाणे पाहू शकता, तर भुरी रोगाची ओळख कशी आहे ती. तर भुरी रोग येण्याचे प्रमुख कारण काय आहेत तर वातावरणात झालेली आर्द्रतेत वाढ आणि तापमानातील फरक किंवा तापमानात झालेला बदल, त्यानंतर जे आपण जी लागवड करतो ती जर लागवड दाट झाली असेल तर पण भुरी रोगाचा प्रादुर्भाव आपल्या पिकावर होऊ शकतो. आणि भुरी रोग हा सर्वप्रथम जुन्या पानावर येतो, त्यानंतर वाढत वाढत जाऊन पूर्ण पिकावर पसरतो. तर भुरी रोगामुळं प्रकाश संश्लेषण क्रियेत पण आपल्याला अडथळा येऊ शकतो. आणि भुरी रोग येण्याचं मुख्य कारण म्हणजे जर पाण्यात आपण कमी जास्त प्रमाणात पाणी पिकाला दिलं तर आपल्या पिकावर भुरी रोगाचे प्रमाण हे वाढू शकते. आणि जर आपल्या पिकाचे पान सतत 4 तास जर पाण्याने भिजत राहिलं तरी पण भुरी येण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे आपल्या उत्पन्न वाढीवर सुद्धा परिणाम होऊ शकतो. जर प्रकाशसंश्लेषण क्रिया मंदावली तर उत्पन्नात घटसुद्धा येऊ शकते. त्यामुळे भुरीचं नियंत्रण योग्य वेळी करणंही कधी पण चांगलं ठरेल. तर आपण भुरी येण्याची कारणं, भुरीची ओळख तर ही पाहिली आहे. तर आपण तिच्यावर नियंत्रण कसं मिळवू शकतो, त्यासाठी बाजारात विविध प्रकारचे बुरशीनाशक उपलब्ध आहेत. त्यात सर्वात पहिलं म्हणजे बायर कंपनीचं लुना. बायर कंपनीचं जे लुना आहे ते आपण 15 लिटरच्या पंपासाठी 15 ml वापरू शकतो, त्याचे खूप छान रिझल्ट आहेत. त्यानंतर BSF कंपनीचं मेरिऑनसुद्धा खूप छान बुरशीनाशक आहे भुरीसाठी, तर ते आपण प्रतिपंप 8 mlच्या याने वापरू शकतो. त्यानंतर धानुका कंपनीचं निसोडियम, बऱ्याच शेतकरी निसोडियम भरपूर प्रमाणात वापरतात, तर 15 ml प्रतिपंप भुरीसाठी जर वापरलं तर खूप छान रिझल्ट आहेत. त्यानंतर बायरच कंपनीचं बोनस म्हणून येतं आहे, जे आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून मध्ये पण वापरू शकतो, त्याचं प्रमाण 25 ml असून त्याचे पण खूप छान रिझल्ट आहेत. आणि प्रिव्हेंटिव्हमध्येच जर आणखी एक वापरायचं म्हणलं तर नागार्जुन कंपनीचं इंडेक्स, ते जर आपण प्रतिपंप 10 ग्रामनं वापरलं तर खूप छान रिझल्ट आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये खरबूज पिकावरील भुरीची ओळख व त्याच्यावर करण्याचे नियंत्रण आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.